हरिओम. मी स्वर्णा कौलगुड, निसर्गोपचार तज्ज्ञ, योग पंडित आणि योग प्राध्यापक आहे. गेली तेवीस वर्ष मी या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. माझ्याकडे अनेक शिक्षक, योग शिक्षक तयार झालेले आहेत. माझ्या गेल्या इतक्या वर्षांच्या अनुभवातून मला असं जाणवतंय की आता जे धावपळीचं युग आहे त्याच्यामध्ये दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला खूप प्रॉब्लेम्स येतात, शारीरिक काही ना काही व्याधी येतात. अगदी तरुण युवकांमध्ये, युवतींमध्ये सुद्धा आपण आजकाल मानदुखी, पाठदुखी, फ्रोझन शोल्डर, कंबरदुखी अशा व्याधी बघतो. संधिवात तर आपण पन्नाशी आणि साठीनंतर बघत होतो, पण आमवातासारखा जो आता व्याधी सुरू झालेला आहे तो अगदी बावीस पंचवीस मधल्या मुलामुलींना सुद्धा आमवात आलेला आपल्याला बघायला मिळतो. त्याच्यानंतर स्थूलतेसारखा आजार खूप भेडसावतोय. बऱ्याचशा युवती युवक आजकाल खूप जाड झालेले दिसतात किंवा नुसतंच पोट सुटलेलं आहे. तर अशा सर्व समस्यांवर आपल्याला माहिती आहे की योग केला पाहिजे. बरेचसे जण जिमकडे जातात, बरेचसे जण ॲरोबिक्सकडे जातात. तर ह्याच्यामध्ये मी असं मानते की योग जेवढे फायदे आपल्याला देतं ते बाकीचे कुठलेही व्यायाम प्रणाली आपल्याला देऊ शकत नाही. त्याच्यामुळे योग जेव्हा आपण करायचं ठरवतो त्यावेळेला बऱ्याच जणांना असं वाटतं की कुठेतरी आपण योग क्लास लावावा आणि त्याचा शोध सुरू होतो आणि सापडल्यानंतर तो योगा क्लास सुरू केला जातो. पण असं न करता जेव्हा आपण सुरुवातीला अगदी बेसिक शिकणार आहोत योग योगवर्ग, त्यावेळेला बेसिकपासून शिकवण्यात येणारा योगवर्गच जॉईन केला गेला पाहिजे. कोणताही वर्ग जेव्हा आपण जॉईन करतो त्यावेळेला आपली तेवढी क्षमता नसते की आपण तिथे चाललेली आसनं किंवा तिथे जर सूर्यनमस्कार होत असतील, आसनं होत असतील आणि आपण कधीच कोणत्याच प्रकारचा कुठलाही व्यायाम केलेला नसेल तर ते आपल्याला फायदेशीर ठरत नाही. कारण आपले जे मोठे ऑर्गन्स असतात, जसं आपलं हृदय आहे, फुफ्फुस आहे, जठर आहे, लहान आतडं, मोठं आतडं, किडनी, या सगळ्या मोठ्या ऑर्गन्सला दाब घेण्याची, ताण घेण्याची किंवा पीळ घेण्याची क्षमता नसते. त्याच्यामुळे जर आपण अचानकपणे आसनं सुरू केली तर त्याचा आपल्याला दुष्परिणामच भोगायला मिळतो, फायदे तर होत नाहीत. तर त्याच्यामुळे नेहमी योग शिकताना अगदी प्रथमपासून, अगदी बेसिकपासून शिकला गेला पाहिजे. आपल्या शरीराला दाब घेण्याची, ताण घेण्याची हळूहळू हळू क्षमता आपण निर्माण केली पाहिजे. मगच आपल्याला त्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचे फायदे मिळू शकतात आणि ते सुद्धा परमनंट मिळू शकतात. रोजच्या डे टू डे लाईफमध्ये जे काही छोटे मोठे प्रॉब्लेम्स आपल्याला येतात ते आपल्याला अजिबात जाणवत नाहीत, अजिबात येत नाहीत जर आपण योग साधना रोज करत असू तर.
तर आपल्या या पेजवरती आपण रोज एक सलग दहा दिवस तरी योगाची माहिती घेणार आहोत, निसर्गोपचाराची माहिती घेणार आहोत. निसर्गोपचार हे सुद्धा निसर्गातून आलेल्या औषधांनी आपण त्याच्यावर उपचार करतो, त्याच्याही बद्दलची काही माहिती मी आपल्या पेजवर देणार आहे. किंवा काही व्याधी होत असतील आपल्याला तर घरगुती काही उपचार करता येतील का ह्याची सुद्धा माहिती मी आता आपल्या पेजवर देणार आहे. तर नक्की आपल्या पेजला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि बघत राहा आपला त्रिवेणी योग आणि निसर्गोपचार केंद्राचे पेज नक्की फॉलो करा.